अंजनगाव सुर्जी तालुक्यातील आदर्श ग्राम खीरगव्हाण समशेरपूरला राष्ट्रसंत तुकडोजी महाराज अभियानाअंतर्गत संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता जिल्हास्तरीय पुरस्कार मिळाल्याबद्दल ग्रामपंचायत खीरगव्हाणच्या वतीने सर्व नागरिकांचा सत्कार सरपंच, पोलीस पाटील, उपसरपंच, सदस्य यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच ढोल ताशांच्या गजरात गावातून मिरवणूक काढून दिवाळीसारखा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. गावातील सर्व तरुण तसेच महिलांचा फार मोठ्या प्रमाणात सहभाग होता. पोलीस पाटील राजेश घोगरे, वृषाली घोगरे, शिक्षक राठोड, दयालकर, ग्रामसेविका मंगला सोळंके, अंगणवाडी सेविका प्रतिभा घोगरे, रोजगार सेवक रत्नदीप घोगरे, ग्रामपंचायत कर्मचारी अजय बाविस्कर, सोसायटी अध्यक्ष सागर घोगरे, काँग्रेस सेवादल अध्यक्ष दीपक कुलट, उपाध्यक्ष संजय खंडारे, पुरुषोत्तम घोगरे, सुनीता घोगरे, सविता घोगरे आदी यावेळी उपस्थित होते. सरपंच पुरुषोत्तम घोगरे यांनी सर्व ग्रामस्थांचे आभार मानले. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.